आज भारत देश सर्व सर्व क्षेत्रांमध्ये एक रोल मॉडेल म्हणून पुढे आलेला आहे आणि त्याची प्रचिती भारतात असलेल्या प्रत्येक माणसाला आहे, याच्यात मला काही शंका नाही. ते करण्याचं जे पोटेन्शियल आहे ते आपल्या सर्वांमध्ये आहे. देशाला आपण आज, जगाला आपण आज दिशा दाखवून देतो आहे आणि आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये भारताचा से आहे. सांगण्याचं तात्पर्य काय, मागच्या महिन्यामध्ये ऑपरेशन सिंदूर, ताई सिंदूर, पहलगामला ज्या पद्धतीने आपल्या भारतातल्या माता भगिनींवर जी परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आपण राबवलं आणि जगाने बघितलं की काय झालं. या ऑपरेशनमध्ये आणि भारत 1947पासनं जेवढ्या काही आपण ऑपरेशन्स केलेल्या असतील, एकच फरक होता. या वेळेला आपण कोणालाही ॲप्रोच झालो नाही. आपल्याला काही ऑपरेशन्स करायचे असतात मित्रांनो, तर खूप काही रिस्ट्रिक्शन्स असतात, काही चाचण्या घ्यायच्या असतात आपल्याला, त्याच्याकरता रिस्ट्रिक्शन्स असतात. दुसऱ्या दिवशीपासनं ते केल्यानंतर आपल्या देशावर काय परिस्थिती निर्माण होईल हे आपल्याला माहिती नसतं. पोखरणला जी टेस्ट झाली, जगाने बघितलं की भारताकडे काय सामर्थ्य आहे, पण त्याच्यानंतर आपल्यावर जे सँक्शन्स म्हणतात त्याला, जे लागले, त्याच्यातनं बाहेर यायला आपल्याला बराच वेळ लागला मित्रांनो. पण त्यावेळेला भारत ती जर्नी पुढे करत गेला. या वेळेला जे ऑपरेशन करायचं होतं आपल्याला, मी सांगू इच्छितो सर, हा बदललेला भारत आहे. आपण या वेळेला कोणत्याही डेव्हलप्ड कंट्रीला अप्रोच झालो नाही, जे नॉर्मली आपल्याला करावं लागतं. रिसेंटली या आठवड्यात जे ऑपरेशन झालं इराण आणि इस्रायलच्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना अमेरिकेला कळवावं लागलं होतं त्यांच्या ज्या एअरबेसवर अटॅक करताना. आपण यावेळेला जो बदललेला भारत आहे तो जगाने बघितला, आपण आपलं सामर्थ्य दाखवलं. आपण कोणत्याही देशाला अप्रोच केला नाही ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे, मी नाव नाही घेत.
दुसऱ्या दिवशीपासून सगळ्यांचे फोन यायला चालू झाले आपल्याला. आणि त्यानंतर मग आपण सांगितलं की येणाऱ्या कुठल्याही याच्यामध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही नॅशनल सेफ्टी अँड नॅशनल सिक्युरिटीमध्ये आणि आम्हाला कोणाची गरजसुद्धा नाही. हा आपला बदललेला भारत आहे. आणि मित्रांनो, आपण उल्लंघन हा वर्ड मी वापरू नाही इच्छित, पण ते केलं नाही केलं त्याच्यातही नाही मी जाऊ इच्छित. मित्र राष्ट्र असतील, शत्रू राष्ट्र असतील किंवा न्यूट्रल कंट्रीज असतील, सर्वांनी आपल्याला सपोर्ट केला त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर आपण ठरवलं की आपण जगामध्ये एक सामर्थ्य दाखवायची जी संधी भेटली, ती यानंतर नुसतं या जगात दाखवून द्यायचं की भारत काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारत कुठे जाऊ शकतो.